जाहीर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वादळ कर्तृत्वाचं, कर्तृत्व सेवाभावाचं, नेतृत्व जनसामान्याचं आणि जीवन समर्पणाचं असे व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं आहे. मी आप्पासाहेबांना विनंती करते की या प्रेमाच्या जनसागराला आपण संबोधित करावं.
एक नोव्हेंबर या माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित या निर्धार मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आमचे मित्र बंधू मुक्ताई नगरचे आमदार आदरणीय चंद्रकांतजी पाटील साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब जिबू आले का, ज्यांनी नुकताच शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्या अमळनेरचे माजी आमदार आमचे मित्र आदरणीय शिरीषदादा चौधरी, जळगाव विभागाचे जिल्हा प्रमुख आदरणीय विष्णुभाऊ भंगाळे, खास करून भुसावळहून आलेले प्रहारचे नेते आमचे मित्र आदरणीय अनिल भाऊ चौधरी, सगळ्यांचं नाव घ्यायची इच्छा आहे, पण मंचावर उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सर्व सन्माननीय सभा सदस्य, बांधवांनो, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर विरोधकांच्या भुवया उंचावतील एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं या निर्धार मेळाव्यासाठी मनापासून स्वागत करतो, आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. वाढदिवस माझा एक तारखेचा आहे, पण गेल्या अठ्ठावीस तारखेपासून माझ्या वाढदिवसाला सुरुवात झालेली आहे.
आजचा एक तारीख आहे, पण चार दिवस झाले आता हा वाढदिवस चालू आहे. मला वाटतं अजूनही दोन दिवस चालेल, तरी गर्दी कमी होत नाही. आज तर अशी परिस्थिती झाली की आठ तासात मला एक सेकंद सुद्धा बसायची वेळ या ठिकाणी आली नाही. इतकं अफाट प्रेम या माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेने मला या ठिकाणी दिलं. पण आज निर्धार मेळावा असल्यामुळे कदाचित संध्याकाळी सहा वाजेपासून आपल्या सगळ्यांना मी भेटू शकलो नाही, परंतु तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला मिळालेत असं गृहीत धरून तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा या खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत असं मी या ठिकाणी समजतो. बांधवांनो, आपण आज निर्धार मेळावा करतोय. रावसाहेब जिबूंनी सांगितलं की आपण अकेला चरोलेवर लढतोय. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे.
जवळून दुरून दोन तीन
मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब असतील,
जवळून दुरून दोन तीन प्रकारचे काढले तर टाकून
शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते असतील, आपल्या शिवसेनेचे आदरणीय मुख्य नेते असतील, माजी मुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांची मी माफी मागितली की मी तुमच्या परवानगी विना या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे युतीची चर्चा चालू असताना हे इकडे जर आवाज येत असेल तर ते ढोल ताशा बंद करून यायला लाव. हे ढोल ताशा बंद करा, मागचं कोणीतरी जा आणि त्याला ढोल ताशा बंद करायला लावा. बांधवांनो, आज मी या सगळ्या नेत्यांची माफी मागितली की मी तुमच्या परवानगी विना पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये युती होणार नाही, शिवसेना ही स्वतंत्र लढेल अशा पद्धतीची घोषणा त्या ठिकाणी केली. बांधवांनो, मला आत्मविश्वास होता. ए बस बांधवांनो, मला आत्मविश्वास होता की मी या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेच्या हृदयावर निश्चितपणे एवढं स्थान निर्माण केलेलं आहे की जो निर्णय मी घेईल त्या निर्णयाच्या पाठीशी या माझ्या मतदारसंघातली जनता खंबीरपणे उभी राहील, हा आत्मविश्वास मला होता. आणि म्हणून नेत्यांच्या आणि तुमच्या परवानगीच्या विना मी हा निर्णय घेतला. मी घेतलेला निर्णय हा योग्य आहे की बरोबर आहे, योग्य आहे की चूक आहे? जर योग्य असेल तर मला वाटतं सगळ्यांनी आज या ठिकाणी हात वर करून मला सांगायचं आहे. मग धन्यवाद, धन्यवाद बांधवांनो, की जर मी घेतलेला निर्णय हा योग्य आहे आणि तुमच्या सगळ्यांची साथ जर का किशोर आप्पाच्या बरोबर आहे तर मला कोणाशीही घेणं नाही. तुमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्या पाठीशी असल्या पाहिजे. कारण बांधवांनो, मी असा निर्णय घेतला नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दहा वर्ष झाली आम्ही लोकसभा आली की यांचं प्रामाणिकपणे काम करायचं, यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करायचं. अरे या महाराष्ट्रामध्ये लोकसभेची इतकी पडझड झाली, पण या जळगाव जिल्ह्यामध्ये आमचे पाच आमदार होते, शिवसेनेचं संघटन मजबूत होतं. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी लोकसभेच्या जागा पडल्या, पण आपल्या जळगाव जिल्ह्याच्या शंभर टक्के दोघंच्या दोघं जागा लाखोच्या मतदारांनी या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून गेल्या. आमचा निदान खारीचा तर वाटा होता, आम्ही सिंहाचा म्हणणार नाही, आमचा खारीचा तर वाटा आहे. अरे आम्ही एवढा मोठा निर्णय घेतला, आमचं राजकीय करिअर डावावर लावलं. आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपलं स्वतःच करिअर, राजकीय करिअर डावावर लावलं. आम्ही सगळेच्या सगळे त्यांच्या शब्दाखातीर त्यांच्या मागे गेलो. बांधवांनो, ते आले, आपलं मिशन फते झालं, एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस या महाराष्ट्रातले आम्ही जेवढे चाळीस बेचाळीस आमदार होतो त्या आमदारांच्या साक्षीने या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब, आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या, त्यांना आदेश केले की एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आलेला एकही आमदार या महाराष्ट्रात पडता कामा नये, अशा पद्धतीचा सज्जड दम या दोघही नेत्यांनी महाराष्ट्रातल्या भाजपला दिला. बांधवांनो, त्या ठिकाणी असाही दम दिला की जर का भाजपच्या कोणी बंडखोरी केली तर त्याची पक्षातून हकलपट्टी होईल. पण तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, एवढे सगळे आदेश देऊन सुद्धा जर का आदेशाचं पालन होणार नसेल, मग यांना काय देशाच्या पंतप्रधानांचे आदेश पाहिजे, मोदी साहेबांचे आदेश पाहिजे? बांधवांनो, यांनी आदेशाचं पालन केलं नाही. आणखी बंडखोर उमेदवार उभा केला आणि एक बोटावर मोजण्या इतके भाजपचे पदाधिकारी आपल्या बाजूला ठेवायचे आणि अर्धी अख्खी भाजप त्या बंडखोराच्या मागे उभी करायची. इतके नालायक धंदे मी गेल्या दहा वर्षापासून यांचे पाहतोय. बरं, उभा राहिला. आता आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब चंद्रपूर का भंडाऱ्यामध्ये त्यांची सभा झाली आणि त्यांनी सांगितलं की आता जर का भाजपमधून कोणी बंडखोरी केली तर पाच वर्ष त्याची भाजपमधून हकालपट्टी होईल. जेव्हा आमची विधानसभा झाली तेव्हा हेच बावनकुळे साहेब प्रदेशाचे अध्यक्ष होते. मी रात्री दोन दोन वाजता यांना फोन करायचो, फोन रिसिव्ह व्हायचं नाही. एक चिटोरा लिहून पाठवलं जायचं, याच्यावर कार्यवाही करा. अरे आज बंडखोरी तर केलीच, पण पदाच्या रूपाने तुम्ही यांना शाबासकी देताय, त्यांना पुन्हा शाबासकी देताय, कार्यवाही नाही. हे ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे विष सहन करण्याची ताकद तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या किशोरप्पामध्ये होती, मी ते पचवू शकलो. पण आज माझं इलेक्शन या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं आहे. हा एक एक शिवसैनिक फाटका आहे, याचा एक एक पैसा हा घामाचा आहे, रक्ताचा पैसा आहे. मी या कार्यकर्त्याची फसवणूक आज नंतर पाहू शकणार नाही.
यांची लूट मी पाहू शकणार नाही. आणि म्हणून बांधवांनो, मी तुमच्या सगळ्यांच्या खातीर शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांची माफी मागून मी हा निर्णय घेतलेला आहे. पण आता हा निर्णय मला तुमच्या सगळ्यांच्या साथीने या ठिकाणी फतेह करायचा आहे. या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या प्रत्येक संस्थेवर डौलाने फडकवायचं आहे. ही फडकवण्याची क्षमता आपल्याला या ठिकाणी निर्माण करायची आहे. मला आत्मविश्वास, मला आज काय चाललंय मला माहित नाही, पण आपले माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते, अरे यांनी अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये असं काम केलंय. तुम्ही तो नायक पिक्चर पाहिला होता अनिल कपूरचा, एक दिवसाचा मुख्यमंत्री. आणि आजपर्यंतच्या इतिहासात मी पहिला मुख्यमंत्री पाहिला ज्याचं नाव आहे एकनाथजी शिंदे साहेब. आणि या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या भगिनींचा भाऊ. आज या महाराष्ट्रातल्या प्रत्येक भगिनीला जर का तुम्ही विचारलं की तुझा लाडका भाऊ कोण आहे, ती पहिल्यांदा स्वतःच्या भावाला बाजूला ठेवते आणि ती महाराष्ट्रातली भगिनी सांगते की माझा लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेब आहे.